हा, बोला. कसलं काम? हा, काय कारण? कुठं? मी कलेक्टरशी चर्चा करतो, काय नेमका विषय.
नमस्कार, मी शालन अनिल पवार. आम्ही आत्ता पालकमंत्र्याशी सगळ्या महिला भेटलो, महाराष्ट्र मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी. आणि आम्ही पालकमंत्र्यांना आम्ही आमचं निवेदन अहवाल दिलं आणि त्यांनी सांगितलं की मी कलेक्टरशी बोलणार आहे आणि तुमचं काय आहे तो प्रश्न सोडवणार आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या नेमक्या?
आमच्या मागण्या हे आहेत, आम्हाला ज्या पारंपरिक खाणी दिलेल्या आहेत त्या तहसीलदारांनी आम्हाला द्यावे.
कलेक्टर साहेबांनी घ्यावे. 2 वर्ष झालं त्यांनी आम्हाला तडपडायला
उपाशी ठेवले आम्हाला.
तेच म्हणले, उपासमारच आमची चाललेली आहे. कलेक्टर साहेबांकडे गेले की जावं म्हणजे खान अधिकाऱ्याकडे, खान अधिकाऱ्याकडे जावं गेलं की म्हणतात प्रांताकडे जावं, प्रांताकडे जावं म्हणलं की तहसीलदाराकडे जावं, असं करून त्यांनी आमची 2 वर्ष झालं फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही आज मुख्यमंत्र्यांसुद्धा भेटलेलो आहोत आणि पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही भेटलेलो आहोत. आमच्या बिनखिंडीत खाणी
आमचं निवेदन पत्र त्यांना
दिलं ना 15 ऑगस्टला आत्मदहन आम्ही करणार.